नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? तर तुमचे माझ्या I am गावंढळ या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर खरंच तुमचे मनापासून मी आभार मानते. आणि तुम्ही म्हणाल की गावंढळ हे कसलं नाव, तर गावंढळ ही मला लग्नानंतर मिळालेली पदवी आहे. तर त्या विषयावर मी तुम्हाला बोलेल नंतर. तर मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मैत्री या विषयावरती थोडंसं बोलणार आहे. तर मैत्री तर आयुष्यात सगळेजणच करतात, पण मी जी मैत्री केली, ज्यांच्यासोबत मैत्री केली, ज्यांच्यासोबत माझं उठणं बसणं होतं, ज्या मैत्रीवर मी स्वतःपेक्षा जास्त जीव लावला, विश्वास ठेवला आणि ज्या मैत्रिणींसोबत मी आयुष्याच्या पुस्तकाचं पान ना पान वाचलं, त्याच मैत्रिणीनं माझा घात केला, मला आयुष्यातून उठवलं. एवढंच नाही तर आम्ही ज्या ठिकाणी एकत्र जॉब करत होतो त्या ठिकाणी माझं इम्प्रेशन बॅड पडलं. शेवटी मला नाईलाजास्तव जॉब सोडावा लागला, कारण की त्या एवढ्या समोर गोड आणि एवढे पाठीत वार करत होत्या, समोर गोड गोड बोलणार आणि पाठीमागून चमचेगिरी करणार. भरपूर वेळा अनुभव घेतला, परंतु कसं आहे ना, त्या अडचणीच्या काळी त्यांनी एवढी मदत केली, त्याच्यामुळे मला काहीच बोलता आलं नाही. शेवटी मी जॉब सोडणं स्वीकारलं आणि ती मैत्री तिथपर्यंतच गप्प बसली नाही, ती मैत्री घरापर्यंत आली. घरातूनही मला बेघर व्हावं लागलं. म्हणजे एवढी ताकद असते मैत्रीमध्ये, तेव्हा मला समजलं. त्याच्यामुळे मित्रमैत्रिणींनो, मला हात जोडून सांगते की आपलं खाजगी जीवन असंच कुणाजवळही व्यक्त करू नका, कारण की मैत्री आबादही करू शकते आणि बरबादही करू शकते. त्याच्यामुळे जेवढा विश्वास स्वतःवर आहे तेवढा विश्वास कधीच कोणावर ठेवू नका. जर तुम्हाला माझे विचार आवडले असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा प्लीज. धन्यवाद.